शुभ सकाळ. आज गुरुवार. आज माझा असतो हा उपवास. शनिवार रविवार मंगळवारचं सांगितलं, गुरुवारी उपवास छान वाटतं धरायला. ज्यांची मीन रास आहे ना, मीन रास, त्यांनी गुरुवार आवर्जून करत जा. गुरुचं थोडं गुरुभक्ती करणं प्रत्येकासाठीच चांगली आहे, सगळ्याच राशींसाठी. मीन रास खास. अगदी म्हणजे मी तर अगदी बिना पाण्याचेही गुरुवार गेले. तुम्ही गुरुवारी अशक्त असाल तर तसं इतकं निराहार नका राहू. आता खाते मी, खाऊन पिऊन उपवास, सगळे उपवास बंद, पण गुरुवार तेवढा चालू ठेवलाय. तर असं गुरुवारी मीन राशीला एक एनर्जी असते. मीन राशीमध्ये नऊ नंबर असेल तुमचा जर तर बेस्ट असतो तो, त्याच्यात एनर्जी खूप असते. तर माझं ट्वेंटी सेवन आहे बर्थडे, सो नऊ नंबर आहे, सो एनर्जी बरीच असते. आणि गुरुवारी जेवढी तुम्ही उपासना कराल गुरु गुरूंची, तेवढे ते फलदायी असतं. फलदायी वगैरे म्हणण्यापेक्षा आपलं माइंड फ्रेश होतं. जेवढं माइंड फ्रेश, बघा आता देवत्वाचा विषय, जेवढं माइंड फ्रेश होतं तेवढंच काय होतं, एनर्जीने काम केलं जातं. आणि ते एनर्जी यूज करायची असेल तर देवपूजा करायची. हां, आज आपण देवपूजेवर बोलूया. एक माणूस होता, गोष्ट सांगते, सगळ्यांनाच होईल, छोट्यांना पण मोठ्यांना. अतिशय त्याचं घर असं मोठं होतं, वारकऱ्याचं होतं. तर त्याला ना लहानपणापासून एकच काम होतं, काय करायचं नाही, फक्त देवपूजा करायची. <laughs> घरात काही काम करायचं नाही, तो काय करायचं, फक्त देवपूजा. लहानपणापासून त्याला एकदा दाखवली त्याच्या आजो आजी आजोबांनी, नंतर त्याला दुसरं काही कामच नाही, फक्त काय करायची, देवपूजा. मग तो कंटाळला, लहानपणापासून देवपूजा करतोय करतोय, रोजच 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 ते देव घासा, रोजच तो दिवा साफ करा, सगळं रोज रोज कंटाळला तो. काही नाही म्हटला, निघून जातो. नाही म्हटले घरात थांब, लग्न करू आपण. लग्न केलं, मग बायको मिळाली, सगळं झालं, छान झालं. बायको म्हणाली तुम्ही काय करू नका, सगळं करू आपण, तुम्ही फक्त काय करत जा, घरात मला मदत देवपूजा करायचं. म्हटलं आता लग्नानंतर पण देवपूजाच. मग देवपूजा करता करता थकला. मुलं झाली, बाळं झाली, मग त्याला वाटलं तर माझी मुलं करतील. ती मुलं म्हणायचे बाबा आम्ही हे काम करतो, तुम्ही फक्त काय करा, तुम्ही छान करता, तुम्ही देवपूजा करता. नाही आता म्हटलं हे लयच झालं, जातो, निघून जातो घरातून, घर सोडून निघून जातो वैतागून. बास म्हणतो आता लय झालं, लहानपणापासून सहन करतोय, तीस चाळीस वर्ष झालं सहन करतोय. एक चाळीस बेचाळीसाव्या वर्षी तो घर सोडून आला, निघून जातो. आणि म्हणतो आता जीवा द्यायचा, मला कंटाळा आलाय त्या देवपूजेचा, जिथं जाईल तिथं काय करायला लागते मला सारखं, इतकी वर्ष खंड मला देवपूजाच फक्त करायला लावतायत. बोर झाला तो, वैतागून जीव द्यायला गेला. जीवच देतो म्हणला, म्हणजे मग कोण सांगणार नाही. गेला. मग तिथं जीव देताना तिथं योगायोगानं ना एक राजा आला होता. तिथून जंगलात वाट होती ना, तर जंगला राजा शिकारीवरून रिटर्न येत होता आणि त्याला दिसला हा माणूस. आणि ते म्हटला, का रे बाबा तू इथं कसा बसलाय असा? अहो म्हटलं मी आता जीव देणार आहे, जीवच द्यायला आलोय मी, वैतागलोय म्हणून. राजा म्हणला चल तू माझ्या राज्यात चल, मग तुला काहीतरी काम देतो मी. तर म्हणला तू काय करायचं नाही, फक्त आपले जे कुलदैवत आहे तू फक्त काय करायची आपल्या राज्यामध्ये, राजाच्या घरी पण तू काय करायची, देवपूजाच करायची. त्याची काय देवपूजा सुटली नाही. तसं म्हणजे जी गोष्ट तुम्ही टाळता ना ती गोष्ट आवर्जून तुम्हाला दिली जाते. म्हणजे आपण म्हणतो की नाही, हे झालंय आपल्या ह्याच्यावर व्हिडिओ, की मला फक्त एवढं नाही आवडत, बाकी मला काही आवडतं. तर ते जे हा पहिलाच व्हिडिओ होता तो आपला, आवडत नाही म्हटलं की ते नाही त्याला ऐकायलाच येत नाही, तेवढं आवर्जून दिलं जातं. म्हणजे जी गोष्ट आपण सतत म्हणत असतो ना, मला ते ब्लॅक नको, मला ब्लॅक नाही आवडत, मला ब्लॅक नकोच आहे, ते नेमकं ब्लॅक आवर्जून मिळलं जातं. कुठली व्यक्तीमध्ये म्हणतो ना, मला मुली म्हणतात मला ना फक्त काही नको, आम्हाला अपेक्षा नाही, सगळे लग्न वगैरे ठरवताना आम्हाला फक्त ना निर्व्यसनी असावं, बाकी कसली अपेक्षा नाही, बाकी सगळ्या अपेक्षा पूर्ण होतात आणि मिळतो कसला व्यसनी मिळतो. असंही होतं बरेचदा. किंवा अपेक्षा म्हणतो ना आपण की कॅरेक्टरला चांगलं असावं व्यक्ती, मी जोडीदार शोधतो तसं शोधतो, कॅरेक्टरला चांगलं असावं, बाकी काही नाही, आम्हाला अपेक्षा फारशा नाहीत, तिचं तिनं आपलं करावं. <laughs> अपेक्षा पुरतीच होते की नाही. मग जे करू नये असं आपण म्हणत असतो ना सतत सतत, हे नको तेवढं, बाकी काय चालेल, बाकी काय चालेल, ते बाकी काय सगळं चालवणारं चालतं आणि जे नको असतं ना ते आवर्जून येतं. बघा कधी ऑब्झर्व करा, लहानपणापासून आठवा तुमचे वाक्य की ते जे आपण म्हणतो ना मला तेवढं नाही आवडत, मग नेमकं तेच येतं.
अशा वेळी चेंज कसा होईल? तर चेंज असा होईल की जे नको आहे ना, मनात माहिती आहे, त्याचं नावच काढायचं नाही. जे हवंय त्याच्यावर फोकस ठेवायचा. म्हणजे हे कळायला मला अठरा वर्ष गेली. किती आयुष्याची अठरा वर्ष नाही, आयुष्याची चाळीस वर्ष गेली म्हणायला हरकत नाही. पण लहानपणापासून ना मला हे नाही आव तेवढं सोडून मग तेवढंच आवर्जून की की अतिशय प्रमाणाबाहेर, म्हणजे एखाद्या राजकुमारी होणार नाही एवढं, म्हणजे छान जपले अगदी तळहातातल्या फोडाप्रमाणे मम्मी पप्पांनी मला. त्यामुळं अतिशय म्हणजे जगातली सगळी सुख शिंद्यांची मुलगी होणं म्हणजे फार गोष्ट ती अभिमानाची आणि नशिबाची असते फार. म्हणजे कोण कधी रागवत नाही, काय नाही. वळण असतं पण फटके पण बसतात वळणासाठी. पण बाकी गोष्टींचा अतिशय लाड, म्हणजे प्रत्येक सणाला तुम्हाला सगळं मिळणार वगैरे. पण त्यानंतर जसं विचार तर कोण देऊ शकत नाही, विचार तुम्हाला इनपुटचेच असतात. म्हणजे तुम्ही कसं घेता त्याच्यावर. मी पॉझिटिव्हिटी माहीत नव्हती, तर ती पॉझिटिव्हिटी जी आहे, ॲक्टिव्हिटी चालली शाळेत, तर ही पॉझिटिव्हिटीचा विचार कसा करायचा हे अनुभवानंतर कळलं. की इतकी गाणी आवडायची, जसं जसं मग जुनी गाणी मी सांगितली, गाणी कुठली फालतू ऐकायची मी, म्हणजे ती गाणी छानच आहेत, अजरामर गाणी आहेत, पण ती लाईफच्या उपयोगाची नाहीत ना. ते आता हे काय गाणं झालं का की मझधार जो नैया डुबे, मझधार में नैया डुबोए, माही जो मझधार मझधार में नैया डुबाए तो माझी उसे पार लगाए, आणि माझी जो नैया डुबोए. काय त्याचा अर्थ झाला? त्याचा अर्थ कळतोय का? आता कळतो त्याचा अर्थ. म्हणजे असे चुकीची बरीचशीच गाणं ऐकून ऐकून स्वतःच्या आयुष्याची आनंदाने अगदी मागून घेतलेलं. म्हणजे इतका मूर्खपणा ना, की सगळं छान होतं, पप्पांनी बघून देताना सगळं छान दिलेलं असतं. आणि मन मन इतकं सुंदर मन मन शोधायचं, सगळं सुख आहे, सगळं चांगलं आहे, ह्याच्यात दुःख काय असं? <laughs> मग जे आलं, हा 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 अठरा वर्ष सोळा वर्ष घालवली, मग निघून आले. ते काय सुटेनाच, तेच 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 तेच. चला म्हटलं आता चेंज करूया. मग ते जागा चेंज करून उपयोग नाही हो, तेही कळलं. त्यातही परत दोन वर्ष गेले.
मग स्वतःच चेंज करायचा असा साक्षात्कार झाला आणि दोन हजार चोवीस मध्ये राहिली सायली सगळी साय काढून टाकली, लोणी बाहेर आलं. दोन हजार चोवीस न घुसळण केली सगळ्या गोष्टींची, सारा सार ठेवलं, लोणी काढलं, तूप कढवलंय, तूप खाण्यासाठी तयार आहे. ह्या बुद्धीचं तूप, ह्या ज्ञानाचं ज्ञानरूपी तूप वाढण्यासाठी आता तयार आहे. त्यासाठी खूप विरजण घातलं, माहेरी घातलं जातं विरजण, आणि नंतर फक्त घुसळण चालली होती भावनांची, विचारांची, सहनशक्तीची. मग कुठली भावना जास्त आपल्यात श्रेष्ठ असते ना, त्याच्यावर आपले रिलेशन्स पण डिपेंड राहतात, बरोबर ना? म्हणजे समंजसपणा माझ्यात भरपूर कुठून कुठून भरलाय. खरं तर असं मी स्वतःच म्हणते, बाकी मला आडगे म्हणतात, म्हणजे हट्टी, जिद्दी असं, किंवा आडगी, गावाकडच्या भाषेत आडगी, ही फार आडगी आहे. तर आडगीचा अर्थ असा असतो स्वतःच खरं करणारे. आणि मला माझा स्वभाव जाम आवडतो. त्याचं रिझन असं की मी काय करतीये ना, तर मी आणि ते तसाच आहे स्वभाव, मी जे करतेय ना की तर ते चुकलं ना तर त्याचे फळं भोगायला पण मी तयार आहे. म्हणजे मी दुसऱ्या कोणाला दोष देणार नाही की माझ्यामुळं चुकलं. म्हणजे आमच्या एक जण म्हणायचे स्वतःला काय झाशीची राणी समजते का? राणी तर आहेच आहे मी, टोपण नावच राणी आहे माझं, पण झाशीची नाहीये, पण सद्विचारांची नक्कीच राणी. म्हणजे स्वतःचं मोठे पण नाही, की जेव्हा स्वतःवर विश्वास असतो ना की नाही मी हे करेन, तर मला ते, तर ते जे आपलं देवत्व, मग परत विषय आला देवत्वाचा, तर आतला आवाज जो सांगतो ना तो तुमचा खरा असतो. म्हणजे जग त्या दहा ज्या समाजात तुम्ही आहात त्यांच्या दृष्टीने ते चुकीचं असेल, पण जर तुमचा आतला आवाज सांगत असेल ना that is best, तर तुम्ही ते करा, जगाचा विचार करू नका. समजा आंबेडकरांचा विचार केला आपण, तर तेव्हा जी जाग चालत आले ना तेही सहनच करत बसले असते ना. मग तेव्हा त्यांच्या समाजाच्या ह्याच्यात कोणच असा विचार करू शकत नव्हता, पण त्यांचा आतला आवाज त्यांनी ऐकला ना, आणि मग काय झालं, दिसतच आहे आपल्याला चित्र. देवाच्याही पेक्षा त्यांना मोठं स्थान दिलं गेलं त्यांच्या समाजामध्ये, दिलं आपण सगळे मानतो. इवन म्हणजे भारतीय राज्यघटनेचे कोण आहेत ते, तर असं की तुमचा आतला आवाज जो असतो ना तो महत्वाचा असतो आणि तो योग्य असावा. तो हितकारक जर असेल तर मग तो तो तथाकथित समाज काही वाईट करू शकत नाही. रादर तुम्ही तिथे बदल करण्यासाठीच तो तुमचा जन्म झालेला असेल. फक्त ते करताना आपल्या जवळच्यांना त्रास नाही झाला पाहिजे.
आता मी अगेन्स्ट असते लव्ह मॅरेजच्या. मला ते पटायचंच नाही की मुलीनं वडिलांची इज्जत घालवली वगैरे. अरे पण जर वडिलांनी तेवढं विश्वासार्हता जर नाही ठेवू शकले तर किंवा वडील तेवढे कॅपेबल नाही हे दिसत असेल तर ती मुली स्वतःच्या आयुष्याचा डिसिजन स्वतः घेत असेल, तिने फक्त पळून वगैरे जाऊ नये, सांगून करावं. काय असेल ना स्पष्ट घरात सांगा, इज्जत तुमची जाईल त्यापेक्षा असं असं आहे. आणि सांगितल्यानंतर किंवा त्यांना असं कुठून कळलं तर स्पष्ट ह्या गोष्टीवर चर्चा करून मग निर्णय घेण्यात यावा. जर तुम्ही घरातच एकमेकांना विश्वासात घेऊन बोललात तर ॲटलिस्ट आपली समाजामध्ये इज्जत वाचते. तुम्हाला बरोबर वाटते का माझं बोलणं? की आता ते दिवस नाहीत राहिले पूर्वीसारखे. आता धर्म बघत नाहीत, इंटरकास्ट चालतं, अगदी म्हणजे कास्ट जाऊ दे धर्मातही चालतं. म्हणजे असं काही हे नाही राहिलेलं पूर्वीसारखं. मग अजून गावाकडं तो विषय आहे, मग फार अडकत बसू नका. समाज असतोय, एकतर मुलगी तशी वागेल इथपर्यंत वेळच आणू नका. पण मुलीचा दोष नाहीये, कारण वारच तसा आलाय हो. मग तसं आलंय तर आपणही बदलायला हवं पालकांनी. आपणच सांगायचं की बाबा असं असं आहे, काय असेल तर सांग आधी क्लिअर, इज्जत जावायला नको. हे पालक सुधारलो पाहिजे आपण, कारण आपणच पालकच ह्याच्यातून काही करू शकतो. रस्ता क्रॉस करते ना. ठीक आहे, आजच्या पुरतं भाषण एवढंच बास झालं. शुभ दिवस.